Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहोत Vishwa twenty four news Solapur. Solapur जिल्ह्यात व शहरात जास्त रास्त भाव दुकानदाराकडून धान्य मिळत नसल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी अशफाक शेख सर, इलियास बिजापुरे, लैला जमादार, अकिल अलीम, रफिक बागवान, माजिद बागवान, इम्रान बागवान, गौरव कटकधोंडे, इर्शाद शेख, आदम मुजावर आदी उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदे नवाज शेख.
परिवर्तन फाउंडेशन शहर और जिला सोलापुर के जानिब से आज एक निवेदन दिया गया है. उस निवेदन के अंदर मांगी है कि सोलापुर के ज़िला और सिटी के रेशनिंग दुकान के अंदर जो कार्ड धारक है उनको टाइम पर चावल हो या गेहूँ हो, जो भी गवर्नमेंट की भी योजना का जो सामान आता है वो टाइम पर नहीं दिया जा रहा है. और मशीन जो है, मशीन चालू रहकर मशीन बंद है बोलकर जो गोर गरीब जो वहाँ पर जाते हैं उनको परत भेज रहे हैं. और उसके बाद जो है मशीन को जब थंब मारने के बाद अभी तुम्हारा नहीं होगा और एक बार मारो, दो ऐसा दो बार बोलकर दो दो तीन तीन बार स्तंभ लेते और सिर्फ एक महीने का अनाज दे रहे हैं. कभी फ्री का दिए तो पैसे लेकर नहीं देते, अगर पैसे लेकर दिए तो फ्री का नहीं देते. इसलिए आज हमने और जो है पौती मांगने के बाद बोलते कि हमारे को अधिकारी को पौती दिखाना पड़ता है, पौती भी नहीं देते. इससे पहले जब हम राशन लाने जाते थे तो उस वक्त वाइट कलर की पौती अंदर कितना है और कितने कितने को कितना अनाज आता है ये माहिती भी नहीं देते वो, और सब अनाज का जो है काला बाजार चल रहा है. इसलिए हम आज कलेक्टर साहब जो है अपने क्षमा पवार जो मैडम है उनको निवेदन देकर परिवर्तन फाउंडेशन के संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रफ़ीक भाई बागवान और मैं सोलापुर जिला अध्यक्ष अकील भाई अलीम, महिला जिला अध्यक्ष लैला मैडम जमादार, शहर अध्यक्ष माजिद भाई बागवान, इलियास भाई बीजापुरे, इमरान भाई बागवान सब उपस्थित थे. अगर ये इनके ऊपर अगर कार्रवाई और इंक्वायरी अगर नहीं होंगी तो हम एक दिन का आ, लग, हम आंदोलन करेंगे परिवर्तन फाउंडेशन से, इतना कहता हूँ.
परिवर्तन फाउंडेशनतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी श उपजिल्हाधिकारी शबा क्षमा पवार मॅडम यांना अ, रेशन धारकाविरुद्ध अ, आ- अर्ज केलेला आहे. स- संस्थापक अशफाक शेख सर्व इतर आमचे सगळे पदाधिकारी मिळून जे म- गोरगरीब जनतेशी रेशनधारक हे लुबाडणूक करत आहेत त्यावर तात्काळ कारवाई करावी. कारण थम्स मशीनमध्ये जे प्रॉब्लेम आहे, स्पीकर ऑफ करून थम्स एकदा गेले की थम थम्स दे चालू नाही, पुन्हा एकदा करा म्हणून थम्स करतात. जे लोक अडाणी असतात, अशिक्षित असतात, त्यांना ते काही कळत नाही, ते दोन वेळा थम्स करतात. फ्री राशनच्या ऐवजी कधी फ्री राशन देतात तर कधी ते पैशाने घेतलेले राशन देतात. त्यामध्ये एकाचा तर काळा बाजार होतच आहे. असं तर दो सरकारनं नियोजन केलं, एक फ्री राशन आणि एक पैशांना त्यांच्या जे काही चार्जेस आहेत त्यामुळं त्यामुळं असं होत नाही. त्यामुळे न जुन्या घरकुल ते काही नागरिकांची आमच्याकडं परिवर्तन फाउंडेशनकडं आम त्यांची तक्रार आल्यामुळं आम्ही परिवर्तन फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी म्हणून क्षमा पवार यांना निवेदन दिले. तात्काळ या काळा बाजार जे रेशन दुकानामध्ये होत आहे ते तात्काळ थांबवावे व थम्स मशीन चालू नागरिकावर होणारे लुबाडणूक हे त्यांनी थांबवावे व तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावे व तात्काळ रेशन दुकानची मशीन चालू करावं. मशीन अगर बंद असेल, काही तांत्रिक प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पा त्याच ठिकाणी पावतीचा पावती देऊन त्यांचे सहकार्य करावे, हीच आमची जिल्हाधिकारीकडनं निवेदन. नाही तर अन्यथा आम्ही उपोषण व आंदोलन आमच्या संघटनेतर्फे करू.
आज परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी या ठिकाणी श क्षमा पवार मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे. त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना कळवलेलं आहे की जे सोलापूर शहरात व जिल्ह्यात रेशनिंग दुकानदार जे आहेत ते धान्य देत नाहीत बरोबर, आणि त्या धान्याचे जे शॉप मशीन आहे ते शॉप मशीनचं जे स्पीकर आहे ते ऑन होत नाही. एकदा ग्राहकांनी स्तंभ केल्यानंतर परत ते मशीनचा प्रॉब्लेम म्हणल्या म्हणून परत दुसऱ्यांदा त्याचा स्तंभ घेऊन त्या ग्राहकाला तीन महिन्याच्या धान्याऐवजी एक महिन्याचं अन्न देतात, असं ऑनलाईन दाखवतात की आम्ही तीन महिन्याचं दिलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात जे आहे ते एक महिन्याचंच देतात. असं करून ग्राहकाची धान्य कार्ड कार्डधारकाची घोर फसवणूक या रेशन दुकानदारांनी करत आहेत. आणि ह्याकडं आपले झेडो एसो जे आहे ते वैयक्तिक लक्ष घालून त्या दुकानाला जाऊन तिथं प्रत्यक्ष त्या जनजागृती करण्यात यावी की बाबा की एक युनिटला किती धान्य आहे आणि तुम्हाला किती धान्य मिळतं आहे, तुम्हाला पावती मिळते की नाही, हे प्रत्यक्ष जाऊन चौकशी करून संबंधित दुकानदारावर योग्य ती कारवाई करावी. अन्यथा कारवाई न केल्यास आम्ही परिवर्तनच्या फाउंडेशनच्या वतीने पुढील दिशा ठरवून योग्य ते निर्णय घेऊ.
आज या ठिकाणी परिवर्तन फाउंडेशन सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मिळून उपजिल्हाधिकारी क्षमा पवार यांना निवेदन दिलं आहे की सोलापूर शहरातील जे कार्डधारक आहेत त्यांना स्वीप मशीन बंद आहे असे म्हणून परत पाठवण्यात येतो व त्यांना राशन पूर्ण महिनाभर खेचून हां त्यांना राशन देण्यात येत नाही आणि त्यांना त्वरित पावती द्यावी व राशन द्यावा व स्वीप मशीन जो मशीनचा स्पीकर आहे ते ऑन करावा व त्वरित त्यांना राशन द्यावा. न दिल्यास परिवर्तन फाउंडेशनतर्फे उपोषण कर जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही कार्डधारकांना तोपर्यंत उपोषण करण्यात यावे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन करतो की त्यांनी यावर जातीने लक्ष द्यावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.